सारे गम पध नि हे सात स्वर म्हणजे संगीत. या सात स्वरातील रे ग ध आणि नि या चार स्वरांना कोमल केलं की आपोआपच आर्तता निर्माण होय होते. निरोप घ्यायचा नसतो, परंतु निरोप घेतल्याशिवाय पुढची भेट अशक्य असते. म्हणून आजच्या कार्यक्रमाची सांगता एक सुंदर अशा भैरवीने करूयात. गीताचे बोल आहेत, उलट्या नामे तरला वाल्या, धन्य प्रभूचे नाम, श्रीराम जय राम जय जय राम. आ उलट्या नामे तरला वाल्या, उलट्या नामे तरला वाल्या, धन्य प्रभूचे नाम नाम, धन्य प्रभूचे नाम. श्रीराम श्रीराम जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय राम.
श्रीराम श्रीराम जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय राम.
उलट्या नामे तरला वाल्या, उलट्या नामे तरला वाल्या, धन्य प्रभूचे नाम नाम, धन्य प्रभूचे नाम. श्रीराम श्रीराम
जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय राम.
अज्ञ पातकी वाल्या कोळी, सात रांजणे पापे वरली. अज्ञ पातकी वाल्या कोळी, सात रांजणे पापे वरली. नारद मुनीचे कळता दर्शन, नारद मुनीचे कळता दर्शन, सांगितले त्या का का सांगितले त्या का.
श्रीराम जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय राम,
ऊस आपुल्या स्त्री पुत्रांना होते का कुणी धनी पापाना. ऊस आपुल्या स्त्री पुत्रांना होते का कुणी धनी पापाना. होईना कुणी तयार कतिले, होईना कुणी तयार कतिले, उलटे मग ज्ञाना ना, उलटे मग ज्ञाना.
श्री राम श्री राम जय जय राम. श्री राम श्री राम जय जय राम. श्री राम श्री राम जय जय राम.
जपा करोनी मंगलमयते, जपा करोनी मंगलमयते, सर्व ही काळी नाम प्रभुचे, सर्व ही काळी नाम प्रभुचे, रचिले रामायण वाल्मिकीने, रचिले रामायण वाल्मिकीने, अमर जगी होना ना, अमर जगी होना.
श्री राम श्री राम जय जय राम. श्री राम श्री राम जय जय राम.
उलट्या नामे तरला वाल्या, उलट्या नामे तरला वाल्या, धन्य प्रभूचे नाम ना, धन्य प्रभूचे नाम.
श्री राम श्री राम जय जय राम. श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय जय राम.
श्री राम जय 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 राम जय जय
श्रीराम श्रीराम जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय राम. हेची दान देगा देवा तुझा
विसर व्हावा,
विसरना व्हावा तुझा विसरना व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व गोडी, माझी सर्व गोडी, हेची माझी सर्व गोडी. नलगे मुंगी.